आज आपण करणार आहोत मंचाव सूप. तर मंचाव सूप करायला सर्वप्रथम मी व्हेजिटेबल स्टॉक करून घेणार आहे. तर इथं मी कढई तापत ठेवलेली आहे आणि हे मंचाव सूप साधारण 3 ते 4 माणसांचं सर्विंग होईल असं आहे. व्हेजिटेबल स्टॉक करणं हे काही मॅन्डेटरी नाही आहे. तुम्हाला जर खूप सोप्या पद्धतीने करायचं असेल तर तुम्ही हा व्हेजिटेबल स्टॉक केला नाही तरी चालेल. रेस्टॉरंटमध्ये हा व्हेजिटेबल स्टॉक करताना ज्या भाज्या ते चिरून घेतात चायनीजसाठी, जसं की कोबी असेल, शिमला मिर्च असेल, गाजर असेल, कांदा असेल किंवा हे बीन्स असतील मंचाव सूपमध्ये टाकतात ते, तर जे काही व्हेजिटेबल असेल तर ते रफली चॉप करून ते ह्या पाण्यात उकळवून घेतात 10 मिनटं. तुम्हाला हवं असेल आणि थोडंसं हेल्दी करायचं असेल तर तुम्ही पालकाचे पानं पण टाकू शकता, पण काही जणांना ती टेस्ट आवडत नाही. आता माझ्याकडे हे रफली चॉप ज्या व्हेजिटेबल आहेत त्या मी ह्या पाण्यात टाकणार आहेत. इथे मी कोथिंबिरीचे देठसुद्धा घेतलेले आहेत. जेव्हा रेस्टॉरंटमध्ये हे करतात तर आपला जो फ्लॉवर असतो ज्याच्या खालचा आपण देठ घेत नाही तर तो सुद्धा या स्टॉकसाठी ते वापरतात. तर आता पाण्याला उकळी आल्यानंतर मी हे टाकणार आहे. इथे पाण्याला छान उकळी आलेली आहे. तर हे जे काही आपल्या व्हेजिटेबल आहे किंवा भाज्या आहे त्या आपण ह्या पाण्यात टाकूयात. जेव्हा घाई असेल तेव्हा हा स्टॉक न करता तुम्ही मंचाव सूप करू शकता. त्याचबरोबर हे मंचाव सूपसाठी लागणाऱ्या ज्या nudals आहेत तर त्या कशा बनवायच्या, तर nudals बनवताना पाण्याला उकळी आल्यानंतर ज्या nudals आहेत त्या पाण्यात टाकायच्या. 5 ते 10 मिनटं त्याला उकळी येऊ द्यायची आणि त्या थंड करून घ्यायच्या पाणी गाळून आणि त्याला कॉर्नफ्लॉवर लावून त्या छान तळून घ्यायच्या. तर तशा पद्धतीने तुम्ही nudals फ्राय करू शकता. तर इथे व्हेजिटेबल स्टॉक तयार होतोय. इथे आपला स्टॉक छान झालेला आहे. 10 ते 15 मिनिटं मी याला छान उकळून घेतलेला आहे. तोपर्यंत मंचाव सूपसाठी लागणाऱ्या ज्या व्हेजिटेबल्स आहेत त्या मी कापून घेतलेल्या आहेत. तर इथे लसूण आहे, त्याच्या कमी आलं आहे, तुम्हाला आलं आवडत असेल तर आलं तुम्ही टाकू शकता. त्यानंतर मिरची आहे आणि हे अगदी छोट्या प्रमाणात जे दिसतंय त्या कोथिंबिरीच्या काड्या आहेत कापून घेतलेल्या. कांदा आहे, कोबी आहे, इथे गाजर आहे, ही बीन्स आहे जे कापून घेतलेले आहेत, शिमला मिर्च आहे आणि कांद्याची पात आहे. तर आपण ह्यातल्या ज्या हिरव्या व्हेजिटेबल्स आहेत त्या निम्म्याच परतताना टाकणार आहोत आणि बाकीच्या वरतून टाकणार आहोत. आता हा जो व्हेजिटेबल स्टॉक आपला झालेला आहे तर गॅस बंद करूयात आणि गाळणीनी चाळणी ठेवून आपण लगेच तो गाळून घेऊयात. तर हा व्हेजिटेबल स्टॉक आहे, हा करणं ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही करू शकता किंवा साध्या पद्धतीने तुम्ही मंचाव सूप केलं तरी चालेल. तर आता मी हीच कढई धुवून घेणार आहे आणि ह्याच्यात व्हेजिटेबल परतून घेणार आहे. आता मी तीच कढई स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ह्यात आपण व्हेजिटेबल्स परतवून घेणार आहोत. तर मला थोडंसं तेल आणि बटरसुद्धा आवडतं हे जेव्हा आपण करतो तेव्हा, त्यामुळे मी बटर देखील टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर इथे बटर वितळेपर्यंत आपण वाट बघूयात आणि ते वितळल्यानंतर आपण ह्या सगळ्या ज्या व्हेजिटेबल कापून घेतलेल्या आहेत त्या वन बाय वन टाकणार आहोत. आता मी याच्यात सर्वप्रथम लसूण टाकणार आहे. आपल्याला ह्या खूप परतून घ्यायचं नाहीये. चायनीजमध्ये फ्लेम गॅसची जी असते ती हाय असते. तर मी लसूण टाकला, लगेच आलं टाकलेलं आहे. त्यानंतर हिरवी मिरची जी चिरलेली होती ती टाकलेली आहे. हे मोठ्या गॅसवरती परतून झाल्यानंतर मी लगेच कोथिंबिरीच्या काड्या टाकलेल्या आहेत. त्यानंतर कांदा, थोडासा कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे आणि लगेचच आपल्याला कोबी टाकायचा आहे. तर मी अर्धा कोबी आत्ता टाकतेय, अर्धा नंतर टाकणार आहे. गाजर, त्यानंतर बीन्स आणि शिमला मिरची मी थोड्या वेळाने टाकणार आहे.
3/4.
आता आता या व्हेजिटेबल परतल्या गेलेल्या आहेत, तर मी लगेचच त्याच्यात व्हेजिटेबल स्टॉक टाकणार आहे. त्याआधी शिमला मिर्च जी ठेवलेली होती ती टाकून घेणार आहे. आपल्याला कुठलीच भाजी ही जास्त परतवून घ्यायची नाहीये. तर आता आपण 1-2 मिनिटं ह्यांना परतवून घेतलेलं आहे, तर मी व्हेजिटेबल स्टॉक ह्याच्यात टाकून घेते. इथे व्हेजिटेबल फ्राय होत आहेत तोपर्यंत ह्या ज्या नूडल्स मी उकळवून घेतलेल्या होत्या तर त्यांना कॉर्नफ्लॉवर लावणार आहे. कॉर्नफ्लॉवर लावल्यानंतर त्यांना आपण तेलात, कडकडीत तेलात तळून घेणार आहोत, जेणे की आपल्या नूडल्स ज्या आहेत त्या मंचाव सूपवर टाकण्यासाठी तयार होतील. आता इथे व्हेजिटेबल सोते करून झालेले आहेत. तर मगाशी जो व्हेजिटेबल स्टॉक जो बनवलेला होता तो मी आता ह्याच्यात टाकणार आहे. त्याचबरोबर कॉर्नफ्लॉवरची स्लरी देखील करणार आहे. तर ह्याला उकळी येईपर्यंत आपण वाट बघूयात. तर आपलं सूप उकळतंय. इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, तर त्यात मी पाणी टाकते आहे आणि ह्याची आपण एक पेस्ट बनवून घेणार आहोत. सूप घट्ट व्हावं म्हणून आपण हे कॉर्नफ्लॉवर त्याच्यात टाकणार आहोत. अजून मी कुठलाही सॉस ह्यात टाकलेला नाहीये. तर आपलं सूप छान उकळतंय. तर ते उकळतंय तोपर्यंत मी ह्या बाउलमध्ये व्हिनेगर घेतलेला आहे 1 चमचा. इथे 2 चमचे टोमॅटो केचप घेतलेला आहे आणि हा सोया सॉस आहे तो साधारण 1 ते 1.5 चमचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर मी कॉर्नफ्लॉवर टाकल्यानंतर मी सॉसेस टाकणार आहे. तर मी आता हे कॉर्नफ्लॉवरचं जे पाणी केलेलं होतं ते या सूपमध्ये टाकणार आहे. त्याचबरोबर मी आता दुसऱ्या साईडला इथे दुसऱ्या साईडला मी कढई ठेवलेली आहे जी लोखंडाची आहे म्हणून काळी दिसतीये. तर ज्या nudalsला आपण तळून घेणार आहोत तर त्याच्यासाठी तेल ठेवलेलं आहे. तर इथे मी नूडल्स फ्राय करून घेणार आहे. आता इथं सूप छान उकळलेलं आहे. तर कडेकडेला थोडंसं असं व्हाईटिश जमा होतं, तर ते तुम्ही काढून टाकलं तर सूप आणखीन छान होतं. आता मी जे सॉस घेतलेले होते ते मी टाकणार आहे. व्हिनेगर, हा टोमॅटो केचप घेतलेला होता, आपल्याला आवडतं अशा पद्धतीच्या टेस्ट किंवा ते सॉसेस मी घेते. हा सोया सॉस आहे. रेस्टॉरंटसारखा रंग येणार नाहीये सूपला, अगदीच मंचाव सूपसारखा, पण त्यातल्या त्यात व्यवस्थित झालेलं आहे आपलं सूप. आता तुम्हाला वाटत असेल हे खूप पातळ आहे तर तुम्ही अजून कॉर्नफ्लॉवर ह्याच्यात टाकू शकता. हे सूप सॉस टाकल्यानंतर थोडंसं टेस्ट करून बघायचंय आणि मग आपण त्याच्यात थोडं मीठ टाकणार आहोत. तर मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि उकळी आल्यानंतर आपण लगेचच सर्विंग बाउलमध्ये हे सूप खायला देणार आहोत. इथे तेलाला छान उकळी आलेली आहे. तर मी ज्या ह्या नूडल्स आहेत ते आता ह्या तेलात टाकून घेणार आहे आणि तेलाला खूप ताव आलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास फोर्कनी त्या नूडल्स तुम्ही सेपरेट करू शकता. तर या नूडल्स अजिबात मंद गॅसवरती तळून घ्यायच्या नाहीयेत, ह्या मोठ्या गॅसवरतीच आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने या नूडल्स होणार आहेत. तर आता इथे तुम्ही बघू शकता नूडल्स छान फ्राय झालेले आहेत आणि त्या क्रिस्पी पण झालेल्या आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही अजून तळून घेऊ शकता. मला एवढ्या नूडल्स पुरेशा आहेत आणि मी आता गॅस बंद करते. इथे आपलं सूप सुद्धा मस्त थिक झालेलं आहे आणि मी टेस्ट करून बघितलेलं आहे. तर सॉसेस हे आम्हाला जसे लागतात त्या पद्धतीने आहेत. तर आता सगळ्यात शेवटी स्प्रिंग ओनियन किंवा कांद्याची पात आपण टाकणार आहोत आणि गॅस बंद करणार आहोत आणि लगेचच आपण हे सर्व करून घेणार आहोत. तर सर्व करताना इथे मी ज्या नूडल्स तळलेल्या होत्या तर त्याचे तुकडे करून घेणार आहे आणि त्या नूडल्स इथे अशा ठेवणार आहे. त्याचबरोबर आता लगेचच हे सूप आपण या बाउलमध्ये काढणार आहोत आणि देणार आहोत. तर सूप घट्ट केलेलं आहे, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ते पातळ देखील करू शकता. तर अशा पद्धतीने यावरती नूडल्स टाकायच्यात आणि छान गरमागरम मंचाव सूप घरगुती हे खाण्यासाठी तयार आहे.